माझा आनंद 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 हरपला.
माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचे समर्थक, काँग्रेस नेते, सामाजिक कार्यकर्ते व प्रगतशील द्राक्ष बागायतदार कैलासवासी रामचंद्र ईश्वरा मांगलेकर काका यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल श्री विष्णू उद्योग समूह नागठाणे. बाबासाहेब लांडगे यांचा वारसा कुटुंबीय पुढे नेत आहेत. अप्पर तहसीलदार मनोहर नांदे पाटील. नागठाणे येथे बाबासाहेब लांडगे यांची एक्क्याण्णवी जयंती उत्साहात. स्वर्गीय बाबासाहेब लांडगे यांच्यापासून कुटुंबातील सर्वांच्यामध्ये समाजसेवेचा डी एन ए आहे. लोकांनी नुसतं शिक्षित असून उपयोग नाही, तर सुसंस्कृत असावे, यासाठी प्रयत्न करावेत. बाबासाहेब लांडगे यांचा वारसा कुटुंबीय पुढे नेत असल्याचे प्रतिपादन अप्पर तहसीलदार मनोहर नांदे पाटील यांनी नागठाणे तालुका पलूस येथे केले. ते स्वर्गीय बाबासाहेब लांडगे यांच्या एक्क्याण्णवी जयंती समारंभात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे प्राध्यापक संतोष काळे, सरपंच रमिझा लांडगे, हुतात्मा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष रामचंद्र भाडळकर, सुधाकर जाधव यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून स्वर्गीय बाबासाहेब लांडगे यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तलाठी संघाचे उपाध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे यांनी स्वागत व प्रास्ताविकात नागठाणे येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी जागा देण्याची घोषणा केली. यावेळी कवी रमजान मुल्ला, अशोक पाटील, संपत पाटोळे, विजय माने, गणपतराव पाटील, पैलवान विजय पाटील, माजी सभापती शैनाज मुल्ला, महादेव थोरात यांच्यासह विविध संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. आभार भाजप माजी तालुका अध्यक्ष विजय पाटील यांनी केलं, तर सूत्रसंचालन भिकाजी साळुंके पाटील यांनी केलं.
नागठाणे ग्रामस्थांनी जे प्रेमानं या ठिकाणी उपस्थिती दर्शवली आहे, मला खरंच कौतुक वाटतं की माझ्या कुटुंबातील एका कुटुंबानं त्याच्या वडिलांनी सुरू केलेली परंपरा ती पुढे चालू ठेवली. स्वर्गीय बाबासाहेब लांडगे हे आमच्या कुटुंबाचेच घटक आहेत. महसूल हा आमचा, आम्ही महसूल सगळे एकत्र एक कुटुंब समजतो, आम्ही वेगळे नसतो कधीच. या कुटुंबात बाबासाहेब लांडगे, स्वर्गीय बाबासाहेब लांडगेंनी जी परंपरा जपली तीच परंपरा आज लांडगे कुटुंबीय जोपासत आहेत. आज आमचे गौस मोहम्मद लांडगे यांच्याबरोबर आम्ही काम केलं.
त्यांची तळमळ पाहिल्यानंतर लक्षात येते की हे त्यांच्या अंगातले जे डीएनए आहे ते स्वर्गीय बाबासाहेब लांडगे यांच्यापासून सुरू आहे. त्यांच्या सर्व कुटुंबात ते डीएनए आहे आणि ते समाजात काहीतरी केलं पाहिजे ही तळमळ त्यांच्यात आहे. नागठाणे गावाला क्रांतिकारांचा वारसा असलेले हे गाव आहे. पलूस तालुकाच तसा क्रांतिकारांचा तालुका आहे. या क्रांतिकारांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे बलिदान दिलं किंवा जे काही चळवळी केल्या त्यामध्ये पलूस तालुक्याचा नागठाणे गावाचा मोठा वाटा आहे.